आयुष्यात सगळे काही मिळत नसते. न सांगता ते कळतही असते, पण मनाला ते पटत नसते. एकतर्फी प्रेमात ते नेहमीच असफल असते, पण न जाणो का ते मनाला उमगत नसते. वेड्यासारखा जीव लावणे सुरूच असते. त्या वेड्या प्रियकराला दुसरे काही सुचतच नसते. काळजाला पडलेल्या भेगा कोणाला दाखवता येत नसते. हो, म्हणतात ना, आयुष्यात सगळे काही मिळत नसते. हसरा चेहरा ठेवून आतल्या आत रडायचे असते. पडून नव्याने पुन्हा उठून जगायचे असते. आणि विस्कटलेली जीवनाची घडी आता मात्र एकट्यानेच लावायची असते. आयुष्यात सगळे काही मिळत नसते. मनाला ते काही केल्या पटतच नसते.